नमस्कार मित्रांनो, गौरव साठे's vlogमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आपल्या सर्वांनाच माहित आहे की 27 सप्टेंबर रोजी आपल्या गणरायाचं, आवडत्या गणरायाचं आगमन होत आहे आणि याच निमित्तानं मी या ठिकाणी हे गणपती स्टॉल आहे सावधीमध्ये या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारच्या गणपतीच्या मूर्ती आहेत आणि या ठिकाणचं तुम्हाला थोडंसं मी दाखवणार आहे चित्रीकरण करून.
ऑगस्ट रोजी.
तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडला तर लाईक करायचा आहे, शेअर करायचा आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही मित्रांनो. तर या ठिकाणी आपल्यासोबत सिद्धू आहे. सिद्धू, तुम्ही माझ्यासोबत बऱ्याच व्हिडिओ बघितले, आता तो म्हातारा झाला व्हिडिओ माझ्याजवळ. तर सिद्धू, हा स्टॉल नेमका कसा आहे, कोणाचा आहे, का तूच चालू केला आहेस, थोडंसं सांग.
हा माझ्या मामाचा आहे.
हां,
तर मी मामा वगैरे कामाला असेल तर मी इथंच असतो.
जरा मोठ्याने बोल.
मामा कामाला असतात त्याच्यामुळे मी इथंच असतो.
बरं, ठीक आहे. तर मूर्ती आपण या ठिकाणी बुक केलेली आहे, याच्या आधीच आपण बुक करून गेलो होतो मूर्ती. आणि या ठिकाणी थोडंसं प्रेक्षकांसाठी मी या ठिकाणी आलो की कसं कसं मूर्ती आणि कसं कसं मेंटेन केलं जातं ते बघायसाठी आलो होतो आपण. तर तुम्हाला थोड्या मूर्ती दाखवणार आहे आपण, तर नक्की पहा. हे जरा मूर्ती आम्हाला दाखव. तर कशा कशा मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहेत, म्हणजे कुठल्या साईजपासून कुठल्या साईज पण घ्यायचं असेल तर? आता सामान्य माणसं तर सगळीच माणसं काय मंडळासाठी नेत नाहीत, कसं कसं करता मॅनेज तुम्ही लोक?
हा 2.5 फूट आहे.
हां,
एका मिनिटात. हा वक्रतुंड 2.5 फूट आहे.
ओके.
हा पण 2.5 फूट आहे. ह्या ज्या आहेत ती 1.5 फूट साईजच्या मूर्ती आहेत.
आणि ह्या ज्या मूर्ती त्या कशा आहेत मूर्ती, म्हणजे कोणत्या कुठल्या साईज, ही जी साईज आहे ती कुठली साईज आहे नेमकी, किती फूट ही मूर्ती आहे ती?
ही 10 अर्धा फूट आहे.
ओके, 6 इंचाची मूर्ती आहे.
6 इंच, 10 इंचाची मूर्ती आहे.
ते 6 कमीत कमी किती साईजपासून आपल्याकडे मूर्ती अवेलेबल आहेत?
6 इंच.
6 इंचापासून ते किती मोठ्या मूर्ती, कोणती किती फुटाची मूर्ती आपल्याकडे अवेलेबल आहे त्या ठिकाणी?
अडीच 2.5 3.
ओके, इथे काय मूर्ती आहेत का आत?
हा हाय, गेलेले आहेत मूर्ती.
त्या ह्या सर्व मूर्ती गेलेल्या आहेत, म्हणजे ऑलरेडी बुकिंग झालेलं आहे.
ऑलरेडी बुकिंग गेलेले.
मग या सर्व असा स्टोरेज करता तुम्ही?
हा.
मंडळी, अतिशय देखण्या अशा ह्या मूर्ती आहेत, नक्की या ठिकाणी येऊ शकता. सचिन साठे यांचा स्टॉल आहे ना? नक्की. सचिन साठे आज कुठे कामाला गेलेत?
हा, कामाला असेल.
मंडळी, या ठिकाणी मूर्ती मिळतात. सचिन साठे यांच्याकडून मी बरेचदा मूर्ती घेतो आणि मला वाटते हे तिसरं चौथं वर्ष मी सचिन साठे यांच्या स्टॉलमधून मूर्ती घेतोय. अतिशय रास्त दरात आणि खूप अशा सुबक मूर्ती ते ठेवतात या ठिकाणी त्यांच्या स्टॉलमध्ये. आणि आज ते या ठिकाणी नाही दुर्दैवाने, त्यांनी मला सांगितलं होतं आज आपण ते आज कुठं कामाला गेले म्हणून यांच्याकडे सिद्धूकडे त्यांनी ही जबाबदारी सोपवली. आपण सिद्धूचा इंटरव्ह्यू घेतोय सध्या. तर ह्या मूर्ती सर्व ज्या आहेत त्या मंडळी या ठिकाणी सवादे, तुम्हाला लोकेशन सांग कुठं यायचं माणसाने घ्यायचं झालं तर.
ST स्टँडच्या शेजारी.
ओके, ST स्टँडच्या शेजारी हा स्टॉल आहे सचिन साठे यांचा. तर या ठिकाणी येऊन तुम्ही मूर्ती घेऊ शकता. अतिशय सुबक मूर्ती आहेत आणि मूर्तींच्या थोड्याशा किमती सांग बाबा, किती मोठी घ्यायची तर कितीपर्यंत मूर्ती या ठिकाणी आणि लहानात लहान मूर्ती कितीपर्यंत आम्हाला मिळणार या ठिकाणी?
ज्या 6 फूट, सॉरी, 6 mmची मूर्ती आहे त्या 500 रुपये.
हां,
परत 1.5 फुटी 700 रुपये.
आणि 2.5 फुटी 2250 आणि ही 3.5 फूट 600 पासून मूर्ती
सर्वसाधारण 600 पासून आपल्याकडे मूर्ती आहे. 600 पासूनच्या पुढेचे परत पुढे किती मोठ्या मूर्तीची कितीपर्यंत सर्वसाधारण प्राइस आहे?
2200 रुपये.
2200 रुपये ते सर्वसाधारण आपण 600 रुपये हिशेबात धरूया. हे आपण अंदाजे धरतोय मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी येऊन प्रत्यक्ष दर काय ते बघू शकता. तर खूप सुंदर असा यांच्याकडे स्टोरेज आहे. आणि अजून एवढ्याच मूर्ती आहेत का अजून काय शिल्लक आहे? अजून आणणार आहेत का स्टॉक?
आणणार आहे 10 तारखेला, 10 2 दिवसात.
अजून 2 दिवसात मूर्ती आहे यांच्या ठिकाणी अजून येणार आहे, तर नक्की बघा. आणि आपण थोड्या मूर्ती अजून दाखवण्याचा प्रयत्न करतोय तुम्हाला. ह्या मूर्तीला काय म्हणायचं, कुठल्या म्हणला?
टिटवाळा.
टिटवाळा गणपती. आणि ह्या मूर्तीविषयी थोडी माहिती सांगा मला.
लंबोदर.
हा लंबोदर विनायक. हा, ती मूर्ती गेली का आहे अजून?
आहे.
थोडंसं काढून दाखवा मला. ओके. आणि ह्या मूर्तीविषयी पण थोडंसं माहिती सांगा मला.
म्हणजे हे
हां, सर्वात जास्त चित्त आमचं त्या मूर्तीनं आकर्षण करून घेतलं याच्यापासून. सांग जरा थोडीशी माहिती.
लवकर काय
बरं, ओके. असो
हे वक्रतुंड.
ही वापरतो बरं ती ही आगळी वेगळी अशी मूर्ती आहे विठ्ठलाच्या रूपातली. तर ही सुद्धा या ठिकाणी नवीन आकर्षण आहे यांच्या ठिकाणी पाहिलं तर एकदम असं वाटतंय की विठ्ठल या ठिकाणी उभा राहिला, अशी या प्रकारची ही मूर्ती आपल्याला. तुम्ही ही सुद्धा बघू शकता मित्रांनो. एक स्वामी समर्थांच्या रूपातली मी बघितले. तर स्वामी समर्थांच्या रूपातली मूर्ती दिली आहे का तुम्ही?
हा,
ही स्वामी समर्थांच्या स्वरूपातली मूर्ती आहे. अतिशय सुबक मूर्ती यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि नक्की घेऊ शकता, नक्की या सेवेचा लाभ घ्या. आणि ते झाड ते स्वामी समर्थाच्या मूर्तीच्या मागे आहे का?
त्याच्यामागे. हा.
तर हे झाड असं आहे त्या मूर्तीच्या मागे, खूप सुंदर आहे. खूप अशा आकर्षक गणेश मूर्ती आपल्याला अवेलेबल केलेल्या सचिन साठे यांनी त्यांचं या ठिकाणी मनापासून या ठिकाणी सचिन साठे यांनी आपल्याला खरोखर अशा ठिकाणची खूप सुबक मूर्ती अवेलेबल करून दिलेल्या आहेत. आणि आपल्या चॅनलला त्यांनी इंटरव्ह्यू देण्याचं प्रॉमिस केलं होतं, पण ते नव्हते त्या ठिकाणी. पण या ठिकाणी आम्ही त्यांच्या माघारी इंटरव्ह्यू घेतलेला आहे. पण खूप खूप सुंदर अशा व्हरायटी आहेत मूर्तीच्या. खरंच नक्की एकदा या ठिकाणी अवश्य भेट द्या आणि आपली मूर्ती नक्की बुक करा. धन्यवाद. हा व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की झालं पाहिजे गौरव साठे ब्लॉगला. धन्यवाद. पुन्हा भेटूया नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत पहा गौरव साठे ब्लॉग. मूर्ती घेतली का रे कोणी कोणी?
हो, घेतली.
बरं, कसं आहे, आपलं चॅनल सबस्क्राईब केलं का नाही गौरव साठे ब्लॉग? मग करणार का नाही लवकर? भविष्यात लवकर करा, आजच करायचं शुभ काम आजच करणार ना 100% आणि शेअर करायचं सर्वांशी. धन्यवाद.